Maruti Suzuki Fronx. जर तुम्ही Maruti Suzuki Fronx घेण्याचा विचार करत असाल आणि कन्फ्यूज असाल की कोणतं वेरियंट तुमच्यासाठी बेस्ट आहे, तर हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी आहे. नमस्कार मित्रांनो, मी आहे जय, स्वागत आहे तुमचे आपल्या Auto Dnyan YouTube चॅनलवरती. मित्रांनो, car related, automobile industry related खूप माहितीपूर्ण व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती घेऊन येत असतो. त्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व त्या शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा. Maruti Suzuki Fronx जी आहे, मारुती तिला एस यू व्ही म्हणतं, पण मी तिला एस यू व्ही म्हणणार नाही, कारण ती क्रॉस ओव्हर आहे आणि ती दिसायला जबरदस्त आहे. तिचा रोड प्रेझेन्स खूप चांगला आहे, गाडी खूप चांगली आहे. या गाडीची बेसिक माहिती अगोदर आपण जाणून घेऊ आणि त्यानंतर या गाडीचा Value For Money Varient कोणता आहे, जो व्हेरियंट तुम्ही बिनधास्त घेऊ शकता असा व्हेरियंट कोणता आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. या गाडीमध्ये आपल्याला दोन इंजिन ऑप्शन पाहायला मिळतात. जे पहिले इंजिन ऑप्शन आहे one point two litre petrol engine, जे फोर सिलेंडर पेट्रोल इंजिन आपल्याला पाहायला मिळते, जे बलेनोमध्ये आपण खूप वर्षापासून पाहत आलेलो आहोत, जे ट्राईड अँड टेस्टेड इंजिन आहे. त्या इंजिनचा मेंटेनन्स खूप कमी आहे, परफॉर्मन्स खूप चांगला आहे आणि मायलेज पण खूप चांगलं ते इंजिन देतं. त्या इंजिनची जी मॅक्सिमम पॉवर आहे ती नव्वद पी एस ची पॉवर ते इंजिन जनरेट करतं आणि एकशे तेरा न्यूटन मीटरचा टॉर्क ते इंजिन जनरेट करतं आणि हे one of the best engine Fronx आपल्याला पाहायला मिळतं. यानंतरचं जे दुसरे इंजिन आपल्याला Fronx पाहायला मिळतं ते आहे टर्बोचार्ज पेट्रोल इंजिन, जे एक one litre turbocharge petrol engine या गाडीमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. जे बलेनोचं एक व्हेरियंट आलं होतं आर एक्स म्हणून, त्याच्यामध्ये ते इंट्रोड्यूस केलं होतं मारुतीने. हे पण इंजिन खूप चांगलं आहे. या इंजिनमध्ये आपल्याला हंड्रेड पी एस ची पॉवर आणि एकशे शेहेचाळीस न्यूटन मीटरचा टॉर्क गाडीमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. त्यामुळे हे इंजिन पण खूप परफॉर्मन्स ओरिएंटेड इंजिन आहे आणि मायलेज पण हे इंजिन चांगलं देतं आणि मारुतीचं ट्राईड अँड टेस्टेड इंजिन आहे. त्यामुळे या इंजिनमध्ये पण मेंटेनन्स कॉस्ट जास्त नाहीये. पण जर का तुम्हाला एक चांगलं इंजिन पाहिजे असेल तर तुम्ही नक्कीच वन पॉईंट टू लिटरवरती जाऊ शकता, जे नॅचरली ॲस्पिरेटेड आहे. त्या इंजिनचे अजिबात व्हायब्रेशन नाही आहेत, त्या गाडी इंजिनचा नॉईज खूप कमी आहे आणि मेंटेनन्स कॉस्ट तर आपल्याला माहितीच आहे, कारण बलेनोमध्ये आपण वर्षानुवर्ष ते इंजिन पाहत आलेलो आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्या सेगमेंटमध्ये ही एकमेव अशी गाडी आहे ज्याच्यामध्ये फोर सिलेंडर पेट्रोल इंजिन आपल्याला पाहायला मिळतं आणि फोर सिलेंडर आणि थ्री सिलेंडरमध्ये डिफरन्स येतो. किती जरी रिफाईनमेंट तुम्ही आणण्याचा प्रयत्न केला त्याच्यामध्ये, तरी पण फोर सिलेंडर आणि थ्री सिलेंडरमध्ये डिफरन्स हा पाहायला मिळतो म्हणजे मिळतोच. तर मित्रांनो, ही होतं इंजिन बद्दलची माहिती. या गाडीमध्ये आपल्याला तीनशे आठ लिटरचा बूट स्पेस पाहायला मिळतो. ही गाडी सी सेगमेंटमधली असल्यामुळे या गाडीची लेंथ जी आहे ती सब फोर मीटरमध्ये येते, त्यामुळे या गाडीची लेंथ आपल्याला चार मीटरच्या आतमध्ये पाहायला मिळते. या गाडीचा ग्राउंड क्लिअरन्स बेस्ट आहे. या गाडीमध्ये आपल्याला एकशे नव्वद मिलीमीटरचा ग्राउंड क्लिअरन्स पाहायला मिळतो, जो कोणत्याही रोडवरती आपण आरामात घेऊन जाऊ शकतो. तुम्ही कितीही रफ रोड असला कोणत्याही ठिकाणी तुम्ही आरामात ही गाडी घेऊन जाऊ शकता. तर मित्रांनो, हे होतं गाडीबद्दलची बेसिक माहिती. या गाडीमध्ये आपल्याला सहा ते सात व्हेरियंट पाहायला मिळतात. सगळ्यात बेस्ट जो व्हेरियंट आहे तो सिग्मा आणि सगळ्यात टॉप जो व्हेरियंट आहे तो अल्फा असे व्हेरियंट आहेत. आणि या गाडीचं जे सीएनजी आहे हे सीएनजी फक्त दोन व्हेरियंटमध्ये आपल्याला पाहायला मिळते, ते म्हणजे सिग्मा आणि डेल्टा ह्या दोनच व्हेरियंटमध्ये आपल्याला सीएनजी पाहायला मिळतं. आणि जर का तुम्ही ऑटोमॅटिक घेण्याचा विचार करत असाल तर ऑटोमॅटिक तुम्हाला डेल्टापासून वरच्या सगळ्या व्हेरियंटमध्ये पाहायला मिळतं. डेल्टा प्लस हे एकमेव असं व्हेरियंट आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला टर्बोचार्ज इंजिन पण पाहायला मिळतं आणि नॅचरली ॲस्पिरेटेड इंजिन पण पाहायला मिळतं. तर त्याच्या वरचे जे व्हेरियंट आहेत, झेटा असेल किंवा अल्फा असेल, या तिन्ही व्हेरियंटमध्ये आपल्याला टर्बोचार्ज पेट्रोल इंजिन मारुतीकडून पाहायला मिळतं. त्याच्यामध्ये तुम्हाला नॅचरली ॲस्पिरेटेड इंजिन अजिबात पाहायला मिळत नाही. आणि या गाडीमध्ये जर का गिअर बॉक्सबद्दल जर का बोलायचं झालं तर फाईव्ह स्पीड मॅन्युअल ट्रान्समिशन पाहायला मिळतं आणि ऑटोमॅटिकमध्ये सिक्स स्पीड ऑटोमॅटिक ट्रान्समिशन या गाडीमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. तर ही होती गाडीबद्दलची बेसिक माहिती की गाडीचे डायमेन्शन्स काय आहेत, गाडीचा स्पेस काय आहे आणि गाडीमध्ये इंजिन ऑप्शन कोणते कोणते मिळतात. आणि जर का मायलेजबद्दल जर का बोलायचं झालं तर या गाडीमध्ये जर का आपण one point two litre petrol engine पाहिलं तर त्या गाडीमध्ये तुम्हाला आरामात वीस ते एकवीसचं मायलेज मिळू शकतं आणि टर्बोचार्ज पेट्रोल इंजिन जर का तुम्ही घेतलं तर त्याच्यामध्ये तुम्हाला अठरा ते वीसचं मायलेज मिळू शकतं. जर का तुम्हाला एक शांत आणि जास्त परफॉर्मन्स ओरिएंटेड तुम्ही नसाल तर one point two litre naturally aspirated engine तुमच्यासाठी इनफ आहे, इनफ आहे. तुम्ही टर्बोचार्ज इंजिन घेण्याची काही एक गरज नाहीये, कारण जर का आपण नॅचरली ॲस्पिरेटेड आणि टर्बोचार्ज पेट्रोल इंजिन मधला जर का डिफरन्स पाहिला तर एक लाख रुपयाचा डिफरन्स या ठिकाणी मारुतीने ठेवलेला आहे आणि जो कुठेही जस्टिफाय होत नाहीये, कारण एक लाख रुपये जस्टिफाय करण्याएवढं परफॉर्मन्स ओरिएंटेड ते इंजिन नाहीये आणि त्या सेगमेंटमधली पण ही गाडी नाहीये. तर मला असं वाटतं की नॅचरली ॲस्पिरेटेड जे one point two litre engine आहे ते सुद्धा बेस्ट तुमच्यासाठी ठरू शकतं. तर आता जाणून घेऊ Maruti Suzuki Fronxचा value For Money variant कोणता आहे. तर ह्या Maruti Suzuki Fronxचा value For Money variant आहे डेल्टा प्लस ऑप्शनल. आता डेल्टा प्लस पण येतो आणि डेल्टा प्लस ऑप्शनल पण येतो. डेल्टा प्लस आणि डेल्टा प्लस ऑप्शनल मध्ये फक्त वीस ते तीस हजार रुपयाचा आपल्याला फरक पाहायला मिळतो. पण याचा फायदा असा आहे की डेल्टा प्लस ऑप्शन मध्ये आपल्याला सिक्स एअरबॅग पाहायला मिळतात आणि डेल्टा प्लस मध्ये आपल्याला फक्त टू एअरबॅग पाहायला मिळतात. त्यामुळे सेफ्टी ही फर्स्ट प्रायोरिटी असली पाहिजे आणि सिक्स एअरबॅग असणं गरजेचं आहे सध्याच्या काळामध्ये गाडीमध्ये. त्यामुळे आपण डेल्टा प्लस ऑप्शन हा व्हेरियंट चूज केलेला आहे. तर या गाडीचं जे फीचर पॅक आहे आणि जी प्राइस आहे या दोन्ही गोष्टी ही गाडी जस्टिफाय करते, म्हणूनच मी हा व्हेरियंट तुम्हाला value For Money variant सांगतो. या गाडीमध्ये कोणते कोणते फीचर येतात ते जाणून घेऊ आणि सगळ्यात शेवटी आपण या गाडीची प्राइस एक शोरूम किती आहे, ऑन रोड किती आहे हे जाणून घेऊ. ह्या व्हेरियंटची फीचर लिस्ट खूप चांगली आहे. ह्या व्हेरियंटमध्ये आपल्याला सिक्स एअरबॅग पाहायला मिळतात, सगळे स्टँडर्ड सेफ्टी फीचर तर यामध्ये आपल्याला पाहायला मिळतातच. त्यासोबतच आपल्याला या गाडीमध्ये हिल होल्ड पाहायला मिळतं, रिअर डिफॉगर असेल, three pointer seat belt seat belt असतील रिअर सीटवरती, त्यानंतर रिअर हेडरेस्ट जे आहे ते ऍडजस्टेबल आहे, sixty forty split rear seat आहे. त्यानंतर आपल्याला या गाडीमध्ये आपल्याला I R V M जो आहे तो day and night adjustable, manually adjustable मिळतो, इलेक्ट्रिकल ऍडजस्टेबल आणि फोल्डेबल आपल्याला ओ आर व्ही एम मिळतात. यासोबतच आपल्याला याच्यामध्ये automatic A C, automatic headlamp, tail lamp जो आहे तो पूर्णपणे एलईडी सेटअपमध्ये पाहायला मिळतो. हेडलाईट पण पूर्ण एलईडी पाहायला मिळते, D R L L E D मध्ये पाहायला मिळतात. त्यानंतर सेंट्रल लॉकिंग पाहायला मिळतं, ऑल फोर पॉवर विंडो पाहायला मिळतात. या व्हेरियंटमध्ये आपल्याला सेव्हन इंच टचस्क्रीन पाहायला मिळते जी वायरलेसली अँड्रॉइड ऑटो आणि ॲपल कारप्ले कनेक्ट करते. त्यासोबतच स्टेअरिंग माउंटेड कंट्रोल यामध्ये पाहायला मिळतात. हे जे इन्स्ट्रुमेंट क्लस्टर आहे याच्यासोबतच फोर स्पीकरचं सेटअप आपल्याला गाडीमध्ये पाहायला मिळतं, ज्याची स्पीकर क्वालिटी डिसेंट आहे. सोळा इंचचे अलॉय व्हील या गाडीमध्ये आपल्याला पाहायला मिळतात आणि बरेचसे फीचर आपल्याला यामध्ये पाहायला मिळतात. तुम्ही कीलेस एंट्री या गाडीमध्ये करू शकता, पुश स्टार्ट बटन यामध्ये नाही आहे पण कीलेस एंट्री या गाडीमध्ये तुम्ही करू शकता आणि गाडीचा स्पेस असेल, कम्फर्ट असेल, खूप चांगला आहे. तर हे जे पॅकेज आहे ना, ह्या गाडीमध्ये जे फीचर पॅकेज दिलेलं आहे हे परफेक्ट पॅकेज आहे. आता बऱ्याच लोकांना असं वाटत असेल की जो सिग्मा व्हेरियंट आहे, जो बेस व्हेरियंट आहे तो ह्याच्यापेक्षा चांगली व्हॅल्यू डिलिव्हर करतो, पण मी तो का रिकमेंड करत नाहीये, कारण जर का तुम्ही बाहेरून प्रत्येक गोष्ट जर का फिट करणार असाल तर ते तेवढं प्रिसाइजली होत नाही आणि ओ ई एम म्हणजे जास्तीत जास्त तुमचा वीस हजार रुपयाचा फरक पडेल जर का तुम्ही बाहेरून ह्या गोष्टी फिट करून घेतल्या आणि ओ ई एम म्हणजेच कंपनीकडूनच फिट असलेली गाडी तुम्ही व्हेरियंट घेतलं तर. त्यामुळे मी नक्कीच ही व्हेरियंट तुम्हाला रिकमेंड करेल आणि तुमची वॉरंटी वाईट पण होणार नाहीये, कारण तुम्ही सगळं कंपनीकडून फिटेडच असणारं व्हेरियंट चूज केलेलं आहे. तर हे फीचर होते Fronxच्या डेल्टा प्लस ऑप्शन या व्हेरियंटमध्ये मिळणारे. तर या गाडीची ऑन रोड किंमत किती आहे आणि एक शोरूम किंमत किती आहे? या गाडीची एक शोरूम किंमत आहे ती आहे आठ लाख त्र्याण्णव हजार रुपये आणि जर का ऑन रोड बघायचं झालं तर दहा लाख पन्नास हजार रुपये ऑन रोड ही तुम्हाला पुण्यामध्ये किंवा मुंबईमध्ये मिळू शकते किंवा ओव्हरऑल महाराष्ट्रामध्ये दहा लाख पन्नास हजार ते दहा लाख साठ हजार रुपयाच्या आसपास ही गाडी तुम्हाला ऑन रोड भेटू शकते. या गाडीमध्ये पण असं नाही आहे की ही परफेक्ट व्हेरियंट आहे, याच्यामध्ये पण खूप इम्पॉर्टंट फीचर मिसिंग आहेत. त्यामध्ये सगळ्यात पहिलं जे मिसिंग फीचर आहे ते आहे रिअर एसी वेंट. आपल्या भारतामध्ये प्रत्येक गाडीमध्ये रिअर एसी वेंट असणं गरजेचं आहे, कारण भारतामध्ये ऊन खूप पडतं आणि या गाडीमध्ये मिसिंग फीचर जे सगळ्यात मोठं आहे ते म्हणजे रिअर एसी वेंट. मारुतीने या ठिकाणी ऑटोमॅटिक एसी न देता जर का रिअर एसी वेंट या गाडीमध्ये दिली असते तर ती बेस्ट चॉईस ठरली असती. दुसरं जर का मिसिंग फीचर बघायचं झालं तर रिअर पार्किंग कॅमेरा यामध्ये आपल्याला पाहायला मिळत नाही. तुम्ही शोरूम मधूनच तो बसवून घेऊ शकता ॲक्सेसरीजमध्ये, पण तो या गाडीमध्ये पाहायला मिळत नाही. आणि तिसरं मिसिंग आहे या फीचरमधलं ते म्हणजे या गाडीमध्ये आपल्याला स्पेअर व्हील पाहायला मिळत नाही. हे पंक्चर रिपेअर किट या गाडीमध्ये देतात. तर काही वेळेस असं होतं की स्पेअर व्हीलच खूप इम्पॉर्टंट ठरू शकतं, कारण जर का टायरच फाटलं किंवा फुटलं तर त्यावेळेस स्पेअर व्हील इम्पॉर्टंट ठरतं. पंक्चर रिपेअर किटचा त्या ठिकाणी काही एक वापर होऊ शकत नाही. त्यामुळे मारुतीने या गाडीमध्ये एवढे मोठे जर का दहा लाखापर्यंतची जर का ही गाडी असेल तर या गाडीमध्ये स्पेअर व्हील हे द्यायलाच पाहिजे होतं. हे बेसिक जे फीचर आहेत, आता ह्यामध्ये तुम्ही स्पेअर व्हील बाहेरून बसवू शकता, रिअर पार्किंग कॅमेरा तुम्ही बसवू शकता, पण रिअर एसी वेंट हे सगळ्यात मोठं मिसिंग फीचर आहे आणि हे Fronx मधला सगळ्यात मोठा ड्रॉबॅक मला वाटतो. ह्या गाडीच्या टॉप व्हेरियंटमध्येच फक्त तुम्ही रिअर एसी वेंट पाहू शकता, झेटा आणि अल्फामध्येच तुम्हाला रिअर एसी वेंट पाहायला मिळतात. तर हे थोडासा मारुतीनं चुकीचा निर्णय घेतलेला आहे असं मला वाटतं. आता त्यांनी त्याच्यामध्ये इंजिनिअरिंग लावलं असेल किंवा त्यांचं काहीतरी गोष्टी असू शकतात. बऱ्याच लोकांना शोरूममध्ये गेल्यानंतर अशा पद्धतीने पण फसवलं जाऊ शकतं. जर का तुम्हाला इंजिन बद्दलची माहिती नसेल तर ते तुम्हाला टर्बोचार्ज पेट्रोल इंजिन देतील आणि त्याची किंमत एक लाखांनी जास्त आहे ह्या व्हेरियंटपेक्षा, कारण डेल्टा प्लस व्हेरियंट एकमेव असं व्हेरियंट आहे याच्यामध्ये दोन्ही इंजिन ऑप्शन अवेलेबल आहेत. जर का तुम्हाला हे delta plus optional variant naturally aspirated one point two litre petrol इंजिनमध्ये दहा लाख पन्नास हजाराला पडत असेल तर तेच व्हेरियंट तुम्ही जर का टर्बोचार्ज पेट्रोलमध्ये घेतलं तर ते तुम्हाला अकरा लाख साठ हजाराच्या आसपास पडू शकतं. कारण काय होतंय, हे टर्बोचार्ज पेट्रोल इंजिन जे आहे त्याची किंमत नॅचरली ॲस्पिरेटेड पेट्रोल इंजिनपेक्षा एक लाख रुपयाने जास्त आहे. तर हा होता Maruti Suzuki Fronxचा most value for money variant, ज्याच्यामध्ये सगळे बेसिक फीचर आपल्याला पाहायला मिळतात आणि व्हॅल्यू आणि फीचरचं जे पॅकेज आहे ते प्रपोर्शन आहे ते परफेक्ट ह्या व्हेरियंटमध्ये बसतं. तर तुम्ही नक्कीच Fronxचा डेल्टा प्लस ऑप्शनल हा व्हेरियंट चूज करू शकता. बऱ्याच लोकांना असं वाटेल की डेल्टा प्लस घ्यायला पाहिजे, मग डेल्टा प्लस घेऊ नका, डेल्टा प्लस ऑप्शनल घ्या. तुमचे वीस हजार एक्स्ट्रा असेल पण तुम्हाला त्या बदल्यात एक ॲडिशनल सेफ्टी मिळेल.
जी तुम्हाला आफ्टर मार्केट कुठेही बसवून मिळणार नाही. सिक्स एअर बॅग या गाडीमध्ये तुम्हाला पाहायला मिळतात. वीस हजार रुपयामध्ये तुम्हाला सिक्स एअर बॅगची जर का ॲडिशनल सेफ्टी मिळत असेल तर ती नक्कीच तुम्ही परचेस केली पाहिजे. तर हीच होती माहिती या व्हिडिओमध्ये. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, ही माहिती कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण असे माहितीपूर्ण व्हिडिओ आपण नेहमीच आपल्या चॅनलवरती घेऊन येत असतो. धन्यवाद.